मेष राशिबद्दल काही अद्भुत रहस्ये चला जाणून घेऊया. 1. मेष राशीच्या व्यक्ती कमी बोलणाऱ्या, हट्टी, गर्विष्ठ, तापट आणि कर्तबगार असतात. ते व्यावहारिक दृष्टिकोन ठेवणारे, धीट आणि महत्त्वाकांक्षी असतात. 2. मेष राशीचे लोक आकर्षक आणि सुंदर दिसतात, पण त्यांचा स्वभाव काहीसा उग्र असू शकतो. या लोकांना कोणाच्याही दबावाखाली काम करायला आवडत नाही. 3. मेष राशीच्या स्वभावानुसार या राशीतील लोक नेतृत्वगुण असतात. त्यामुळे राजकारणी, सैन्याधिकारी, पोलीस विभागातील अधिकारी जर या राशीचे असेल तर ते जास्त यशस्वी होतात. 4. मेष राशीचे लोक बहुधा त्यांच्या परोपकारी स्वभावासाठी ओळखले जातात. 5. याशिवाय त्यांना घाईघाईने गोष्टी पूर्ण करण्याची सवय आहे, कारण मंगळ त्यांचा अधीश आहे. 6. मेष राशीतील लोकांची ताकद म्हणजे नेतृत्वाची क्षमता, आत्मविश्वास, सकारात्मकता आणि उत्साह. 7. मेष राशीतील लोकांची दुर्बलता म्हणजे आवेशपूर्ण असणे, मनस्थिती कायम बदलणे, मूड स्विंग्स आणि राग. 8. मेष राशीतील लोकांची पसंत म्हणजे प्रतिनिधित्व करण्याची इच्छा आणि मनोरंजन. 9. मेष राशीतील लोकांची नापसंत म्हणजे बोरियत, अपयश, व्याकुळता आणि आलोचना. 10. या राशीतील लोक उत्तम बनण्याची इच्छा ठेवतात. 11. मेष राशीतील व्यक्तीत खूप जास्त आत्मविश्वास असतो. 12. मेष राशीतील लोक आवेगशील प्रकृतीचे असतात आणि खूप तेजीने प्रत्येक कार्य करण्याची इच्छा ठेवतात. 13. मेष राशीतील जातक स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करताना दिसू शकतात. 14. मेष राशीतील लोक फार प्रतिभाशाली असतात. ते समाजावर वर्चस्व मिळवतात आणि सन्मान मिळवतात. 15. मेष राशीतील लोकांना लाल रंग आकर्षित करतो. 16. मेष राशीतील लोक अपेक्षाकृत लवकर प्रेमात पडतात. 17. या राशीच्या लोकांच्या स्वभावात लोभ नसतो. इतरांना मदत करणे त्यांना चांगले वाटते. 18. कल्पनाशक्ती मजबूत असते आणि ते खूप विचार करतात. 19. स्वतःचा जसा स्वभाव आहे तसेच दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवतात, त्यामुळे ते फसवले जातात. 20. अपमान सहजासहजी विसरले जात नाही आणि लक्षात ठेवले जातात. तेव्हा संधी मिळेल तेव्हा बदला घेण्यास ते कमी पडत नाहीत.
21. स्वतःच्या जिद्दीला चिटकून राहणे मेष राशीच्या लोकांच्या स्वभावात आढळते. 22. प्रत्येक कार्य स्वतः करण्यास सक्षम असतात. 23. स्वतःच्या इच्छेने दुसऱ्यांना वागायला लावतात, त्यामुळे शत्रू निर्माण होतात. 24. या राशीच्या लोकांना एकच काम पुन्हा पुन्हा करायला आवडत नाही. 25. मेष राशीचे लोक अरसिक, रुक्ष, कठोर आणि खोटी स्तुती न करणारे असतात. ते आग्रह न करणारे असतात. 26. मेष राशीतील लोक आपल्या मनाने खूप चांगले असतात, म्हणून ते काही केले तरी मनापासून करतात. 27. मेष राशीतील जातक नेहमी वास्तविक गोष्टी करणे पसंत करतात आणि लोकांसोबत खूप सरळ व्यवहार करतात. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.